माझ्या वडिलांनी मी लहान असतानाच एका मुलीसोबत माझं लग्न लावून दिलं. पण मोठं झाल्यावर मी शिक्षणासाठी शहरात गेलो. तिथेच मी शिक्षण घेतलं आणि एका चांगल्या सरकारी पदावर जॉब करू लागलो. माझ्यासोबत काम करणाऱ्या ज्युनियर मुलीच्या मी प्रेमात पडलो आणि तिच्यासोबत मी कोर्ट मॅरेज केलं. पण लग्नानंतर काहीच महिन्यात तिचा मृत्यू झाला आणि जेव्हा मला तिच्या मृत्यूचं सत्य कळलं, माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण माझ्या बायकोला तर. माझं नाव दीपक आहे. तसा तर मी खेडेगावात जन्म घेतला, पण बाबांनी मेहनतीने मला चांगलं शिक्षण दिलं आणि आज मी एका चांगल्या सरकारी पदावर जॉब करत आहे. लहान असतानाच माझ्या बाबांनी आमच्याच गावातील त्यांच्या जवळच्या मित्राच्या मुलीसोबत माझं लग्न लावून दिलं होतं, कारण ती आमच्या गावातील परंपरा होती, मुलं लहान असताना त्यांचं लग्न करून देण्याची. बाबांनीही त्या परंपरेप्रमाणे आमच्या दोघांचं नातं जोडलं. तेव्हा मला काहीही कळत नव्हतं, त्यामुळे समजून मी सुद्धा त्या मुलीसोबत हसत खेळत लग्न केलं. तेव्हा मी साधारण 10 वर्षाचा होतो, तर ती मुलगी 5 वर्षाची. पण काहीच वर्षांनी माझी 10वी पूर्ण झाली आणि मी शहरात शिक्षणासाठी आलो आणि डिग्री घेत असतानाच अचानक मला खबर मिळाली की माझ्या बाबांचा साप चावल्याने मृत्यू झाला आहे. आईला तर मी लहानपणीच गमावलं होतं. आता तरुण वयात बाबांना गमावूनही मी खूपच दुःखी झालो. पण जन्ममरण थांबवणं आपल्या हातात थोडी ना असते. त्यामुळे एक महिना गावी राहून मी स्वतःला सावरलं आणि पुन्हा शहरात निघून आलो. काहीच महिन्यात माझी डिग्री कंप्लीट झाली आणि मी एका सरकारी कार्यालयात जॉब करू लागलो. हे माझं लहानपणीचं स्वप्न होतं, सोबतच माझ्या बाबांचंसुद्धा. तेच आता पूर्ण झालं होतं, पण ते बघायला माझे बाबा राहिले नव्हते. त्यामुळे मला त्यांची खूप आठवण यायची. तेव्हा मी एकटाच भाड्याच्या एका रूममध्ये राहत होतो. हळूहळू मी बाबांच्या जाण्याचं दुःख विसरून गेलो आणि नोकरीवर माझं प्रमोशनही झालं. त्यामुळे एका वर्षातच मी शहरातच एक फ्लॅट विकत घेतला आणि शेवटी त्यामध्ये शिफ्ट झालो. आमच्या शेजारच्या काकू खूपच दयाळू आणि प्रेमळ होत्या. त्या खूप वेळा मला रात्री जेवण घेऊन यायच्या, कारण मी स्वतःच्या हातानेच माझे जेवण बनवत होतो.
एक दिवस काकू मला म्हणाल्या, दीपक, कधीपर्यंत असा एकटा राहणार तू? आता लग्न कर. तुझ्यासारख्या शिकलेल्या सरकारी नोकरीवर असलेल्या मुलाला तर कुणीही मुलगी बायको म्हणून देईल. काकूने सल्ला दिला आणि निघून गेल्या. मी मात्र आता विचारात पडलो. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे मी ऑफिसमध्ये गेलो, जिथे आजच एक नवीन मुलगी जॉईन झाली होती. ती माझी ज्युनियर होती, त्यामुळे खूपच रिस्पेक्ट देऊन माझ्यासोबत बोलायची. आमच्या दोघांचं कामही बऱ्याचदा सोबत असायचं, त्यामुळे हळूहळू आमच्यात मैत्री होत गेली आणि ती मैत्री कधी प्रेमात बदलली दोघांनासुद्धा कळलं नाही. आता फायनली काकूंची सल्ला मनावर घेऊन मी तिच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला, कारण आयुष्यभर एकटाच तर नव्हतो राहू शकत. एका जोडीदाराची साथ तर मलाही हवी होती. त्यामुळे आम्ही दोघांच्या सहमतीने लग्न करण्याचा निर्णय घेतला. ती मुलगी एक अनाथ होती, त्यामुळे तिच्या वडिलांची किंवा कुण्या नातेवाईकांची परवानगीसुद्धा मला लग्नासाठी घ्यायची गरज नाही पडली. आणि सरळ कोर्टात जाऊन आम्ही दोघांनी कोर्ट मॅरेज केलं. संध्याकाळी दोघेही घरी आलो आणि मी स्वतःच तिचा माझ्या फ्लॅटमध्ये गृहप्रवेश केला. माझं घर बघून तीसुद्धा खुश झाली आणि आम्ही दोघांनी खुशीखुशीच आमच्या नवीन संसाराला सुरुवात केली. असेच दिवस जाऊ लागले. आमच्या दोघांचं प्रेम दिवसेंदिवस वाढत जाऊ लागलं. सोबतच आम्ही प्रगतीसुद्धा करू लागलो. आता आम्ही एक कारसुद्धा घेतली, कारण माझ्यासोबत माझ्या बायकोचीसुद्धा पेमेंट आता घरात यायला लागली होती. एक दिवस माहीत नाही का अचानक माझी तब्येत बिघडली, त्यामुळे मी आज सुट्टी घेऊन घरीच राहण्याचा निर्णय घेतला. पण माझ्या बायकोचं आज ऑफिसमध्ये महत्त्वाचं काम होतं, त्यामुळे मी तिला एकटीलाच ऑफिसमध्ये जायला सांगितलं. घरी माझी काळजी घ्यायला नोकरानी होतीच, तीसुद्धा मला टेक केअर बोलून ऑफिसला निघून गेली. कार घ्यायला आता बरेच महिने झाले होते, त्यामुळे तिलाही कार चांगली ड्राईव्ह करता येत होती. त्यामुळे ती स्वतःच कार ड्राईव्ह करत ऑफिसमध्ये निघाली.
आणि साधारण 2 तासातच माझ्या कानावर ही बातमी आली की माझ्या बायकोचा ॲक्सिडेंट होऊन तिचा जागेवरच मृत्यू झाला आहे. माझी बायको एकटीच या जगात माझ्या जवळची होती. तिलासुद्धा मी एकटाच आधार होतो. आता तीसुद्धा मला सोडून गेली. हे दुःख मला सहन झालं नाही आणि मी तिथे चक्कर येऊन खाली पडलो. जेव्हा मला असं पडलेलं माझ्या घरातील नोकराणीने बघितलं, तिने शेजाऱ्यांना ही बातमी दिली आणि ते मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. साधारण 3 तासाने मी शुद्धीवर आलो. तोपर्यंत माझ्या सर्व शेजाऱ्यांनी माझ्या बायकोच्या अंत्यसंस्काराची तयारी केली होती. ते सरळ मला स्मशानभूमीत घेऊन गेले आणि बायकोच्या चितेला अग्नी देऊन मी घरी परतलो. बायको गेल्याने आता ऑफिसमध्ये माझं मन लागत नव्हतं. किती खुश होतो आम्ही दोघे सोबत. माहीत नाही कोणाची नजर लागली होती आमच्या सुखी संसाराला. माझी बायको या जगातून गेल्यानंतर साधारण 2 महिने मी ऑफिसमध्ये गेलोच नाही आणि पुढेही जायची इच्छा नव्हती. इकडे पोलिसांनी माझ्या बायकोच्या अपघाताचा तपास सुरू केला होता. तेव्हाच त्यांना एक पुरावा मिळाला आणि ते माझ्या घरी पोहोचले. त्यांनी जेव्हा मला अपराधाबद्दल सांगितलं, मला खूप मोठा धक्का बसला आणि माझ्या डोळ्यांसमोर अंधार पसरला. आता मी पोलिसांसोबत जाऊन त्या गुन्हेगाराला भेटण्याचा निर्णय घेतला, ज्याने माझ्यापासून माझ्या बायकोला दूर केलं होतं. साधारण एका तासातच मी पोलिसांसोबत पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलो आणि तिथे जाऊन त्या व्यक्तीला माझ्यासमोर आणण्यात आलं, ज्याच्या म्हणण्यावरून माझ्या बायकोचा ॲक्सिडेंट करण्यात आला होता आणि ती मला कायमची सोडून गेली होती. आणि तो व्यक्ती दुसरा तिसरा कुणी नसून माझ्या बाबांचा खूप जवळचा मित्र होता, ज्याच्या मुलीसोबत लहानपणी माझं लग्न झालं होतं आणि मोठे झाल्यावर मी ते विसरून गेलो होतो आणि मला आठवण करून द्यायला माझे बाबाही या जगात नव्हते. काका, का केलं तुम्ही असं? का मारलं माझ्या बायकोला? तिने काय बिघडवलं होतं तुमचं? मी कळवळून त्यांना विचारले. काय बिघडवलं होतं? तुला आठवते दीपक, लहान असताना मी आणि तुझ्या बाबांनी माझी मुलगी सुनीता आणि तुझं लग्न करून दिलं होतं.
पण काहीच वर्षांनी तुझे बाबा या जगातून निघून गेले आणि मी आणि माझी मुलगी गावी तुझ्या परत येण्याची वाट पाहू लागलो. कारण तिचं लग्न तुझ्यासोबत झालेलं असूनही मी तिला जवळ ठेवत होतो. त्यामुळे ती माझ्यासाठी एक प्रकारचं ओझं होती. तू कधी शहरातून गावी येशील आणि तिला घेऊन जाशील याची वाट बघताना किती वर्ष होऊन गेली, पण तू गावी परतला नाही. आता गावातील लोक आम्हाला खूप काही बोलू लागले होते, जे की मला असह्य झालं होतं. त्यामुळे मी स्वतः शहरात येऊन तुला शोधण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे मी माझ्या मुलीलाही सोबत घेऊन आलो, कारण गावी तिचं कुणीही नव्हतं. आम्ही दोघेही शहरात आलो आणि तुला शोधण्याचा प्रयत्न सुरू केला. तुझ्या बायकोला म्हणजे माझ्या मुलीला मी तुझ्या हवाले करून पुन्हा गावी निघून जाईल हाच विचार मी करत होतो. असा शहरात आमचा एक महिना निघून गेला. मी माझ्या मुलीला घेऊन एका भाड्याच्या खोलीत राहू लागलो आणि छोटे मोठे कामं करून आमचा उदरनिर्वाह चालू लागला. असाच एक दिवस दुकानात सामान आणण्यासाठी जात असताना मी तुला आणि तुझ्या बायकोला सोबत बघितलं आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी तुमचा पाठलाग केला आणि तेव्हा मला कळलं की तू लग्न केलं आहे आणि तुझ्या बायकोसोबत खूप खुश राहत आहे. हे ऐकून मला खूप दुःख झालं आणि मी आतून पूर्णपणे तुटून गेलो. जर तुझे वडील आज जिवंत असते तर तू हे सर्व कधीही केलं नसतं. तू मला आणि माझ्या मुलीचा विश्वासघात केला होता. आता माझी मुलगी कुठे जाईल? तिने तर लहानपणापासून तुलाच नवरा म्हणून मानलं होतं आणि मी स्वतः तिला हे समजावत आलो होतो. दुसरं लग्न करण्याची परवानगीसुद्धा आपल्या समाजात मुलींना नव्हती. त्यामुळे माझ्या मुलीच्या भविष्याची चिंता मला सतावू लागली आणि हे सर्व झालं होतं ते फक्त तुझ्या बायकोमुळे. जर तुझी बायकोच या जगात राहिली नाही तर तुला माझ्या मुलीला स्वीकारावंच लागेल. हा विचार करून मी तुझ्या बायकोला मारण्याचा प्लॅन केला आणि गावी असलेली माझी थोडीफार शेती विकून एका ट्रक ड्रायव्हरला पैसे देऊन तुझ्या बायकोचा ॲक्सिडेंट करायला सांगितला. खूप दिवस झाले मी तुमच्या दोघांचा पाठलाग करत होतो, पण नेहमी तुम्ही दोघे सोबतच ऑफिसला जायचे आणि घरीसुद्धा सोबतच यायचे.
पण योगायोगाने त्या दिवशी तुझी बायको एकटीच ऑफिसला जात होती. मला संधी मिळाली आणि मी त्या ट्रक ड्रायव्हरला फोन केला. त्यानेही त्याचं काम अत्यंत काटेकोरपणे केलं. पण शेवटी आम्ही दोघेही पोलिसांच्या ताब्यात सापडलोच, कारण तिथेच रोडच्या कडेला एका खांबावर CCTV camera होता, ज्यावर त्या ड्रायव्हरची नजर नव्हती. त्यामुळे तो पकडला गेला आणि त्याने माझं नावसुद्धा पोलिसांना सांगितलं. पण आता मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे दीपक बाळा, आणि याची शिक्षासुद्धा मला न्यायालय नक्कीच देईल. पण तुला हात जोडून विनंती आहे माझी, हे सर्व काही झालं यात माझ्या मुलीची सुनीताची काहीही चूक नाही. तिला तर याबद्दल काहीही माहीत नव्हतं आणि ती लहानपणीपासून फक्त तुलाच तिचा नवरा मानत आली होती. तुझ्या पाया पडतो मी, तुझी बायको आहे ती, स्वीकार तिला. काका बोलतच होते की पोलीस त्यांना पुन्हा घेऊन गेले आणि इथे दीपकने डोक्याला हात लावला. त्याचं डोकं आता थोडा वेळ सुन्न झालं. काय करावं काहीच त्याला सुचत नव्हतं. जी हकीकत काकांनी त्याला सुनावली ती खूपच धक्कादायक होती त्याच्यासाठी. आता त्याने पोलीस स्टेशनमधून घरी जाण्याचा निर्णय घेतला आणि ओट्यावर आला. तोच त्याच्या नजरेस तिथे बसलेली सुनीता पडली आणि त्याची पावलं तिथेच थांबली. खूपच निरागस होती ती आणि जशी लहानपणी दिसायची आताही अगदी तशीच गोरी, सडपातळ, सुंदर दिसत होती. मी दिसताच ती धावतच माझ्याजवळ आली आणि मोठमोठ्याने रडू लागली. माझ्या बाबांनी जे काही केलं त्यासाठी मी तुमची हात जोडून माफी मागते. शपथ घेऊन सांगते, त्यांनी जे काही केलं त्याविषयी मला काहीही माहीत नव्हतं, नाहीतर हे सर्व मी त्यांना कधीही करू दिलं नसतं. मान्य आहे, मी लहानपणापासून तुम्हालाच माझा नवरा मानत आले, पण मला तुमच्याबद्दल कळलं असतं तर मी गुपचाप इथून गावी निघून गेली असती. एवढं बोलून ती रडू लागली आणि तिथेच खाली कोसळली. तिचा चेहरा बघूनच मला कळत होतं की ती जे काही झालं होतं त्यात तिची काहीही चूक नव्हती आणि आता ती गावी परत जाऊन करेल तरी काय. गावी तिचं कोणीही नव्हतं. एक वडील होते, तेही आता कोठडीत होते आणि कदाचित जन्मभर ते सुद्धा पोलीस कोठडीतून सुटणार नव्हते. त्यामुळे सुनीता पूर्णपणे एकटी पडली होती. मी तिला बायको म्हणून तर नाही, पण एक मित्र म्हणून माझ्या घरी घेऊन गेलो. हळूहळू सुनीताने तिच्या प्रेमळ स्वभावाने आणि निरागसपणाने माझं मन जिंकून घेतलं आणि भूतकाळ सर्व विसरून मी सुनीताला माझी बायको म्हणून स्वीकारलं आणि आम्ही दोघे सुखाने संसार करू लागलो.